कल्याणमध्ये मुलांचे अपहरण करणारी टोळी जेरबंद, आरोपींमध्ये दोन महिलांचा समावेश. 3 ऑक्टोबर गुरुवारी अंबरनाथमध्ये राहणाऱ्या महिलेने महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. ती कल्याण बसस्थानकात उतरली असताना तिच्यासोबत तिची 4 मुलं होती. मात्र त्यातील दोघांना अज्ञात इसमांनी फूस लावून पळवून नेले. पळवून नेण्यात आलेली मुले ही अल्पवयीन असून त्यातील एकाचे वय 9 वर्षे तर दुसऱ्याचे वय 6 वर्षे होते. या महिलेच्या तक्रारीनंतर गुन्हे शोध पथक व पोलीस अधिकाऱ्यांनी शोध मोहिमेस सुरुवात केली. तपास आरोपींच्या दिशेने सुरू असताना पळवून नेण्यात आलेल्या 2 मुलांपैकी एकाचा त्याच्या वडिलांना फोन आला की आम्ही चारोळी फाटा येथे आहोत. यानंतर पोलिसांनी तेथील स्थानिक नागरिकांशी संपर्क साधला व मुले व त्यांच्यासोबतच्या आरोपींना ताब्यात घेण्यास सांगितले. स्थानिकांनी आरोपींना व मुलांना ताब्यात घेतले. पोलिसांनी या आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांना कोर्टात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी सराईत गुन्हेगार असून यात 2 महिलांचा देखील समावेश आहे.
दिनांक 3/10/2024 रोजी अंबरनाथ येथे राहणारी महिला शर्मिला शुक्ला ही पोलीस स्टेशनला आली आणि तिने माहिती दिली की ती कल्याण बस स्थानकावर उतरली असताना तिच्यासोबत तिचे 4 मुलं होते, परंतु अज्ञात काही इसमांनी त्यातील 2 मुलांना फूस लावून पळून नेले आहे. दोन्ही पळून गेलेले मुलं हे अल्पवयीन होते. एकाचं वय 9 वर्ष होतं, एकाचं वर्ष 6 वर्ष होतं. आणि आपल्याला माहिती आहे की अल्पवयीन असल्यामुळं आता माननीय पोलीस आयुक्तांनी अल्पवयीन मुलांचे जे प्रकार आहेत ते गंभीरतेने घ्यायचे सांगितले होते. म्हणून आम्ही तात्काळ त्या संदर्भात गुन्हा नोंदवला आणि आमचे गुन्हे शोध पथकाचे आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी हे तपासकामी लावले. आमचा तपास हा अविरत चालू होता. जवळजवळ 90 ठिकाणचे आम्ही CCTV footage check केले. आमचा तपास हा आरोपीच्या दिशेने चालू होता, परंतु त्यात जे पळून नेलेले जे मुलं होते त्यातल्या एक मुलाला त्याचे वडील आमच्या ताब्यात असताना त्याच्या वडिलाला फोन आला की आम्ही चारोळी फाटा या ठिकाणी आहोत. तर आम्ही मग त्या ठिकाणच्या लोकल नागरिकांना संपर्क साधून त्यांना ताब्यात घेण्याबाबत विनंती केली असता त्या तेथील नागरिकांनी आरोपीसह त्या मुलांना ताब्यात घेतले आणि कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा केले. मग आमचं त्यानंतर DB पथक जाऊन त्यांना आरोपीसह ताब्यात घेऊन आलं आणि आता आम्ही त्या आरोपींना या गुन्ह्यात अटक करून कोर्टासमोर सादर केले असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आरोपी हे नामवंत गुन्हेगार आहेत. सांगली जिल्ह्यात त्यांच्यावरती चोरीच्या गुन्ह्याची नोंद आहे आणि बहुतेक ते या मुलांना भविष्यामध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच नेले असावे असे आमची तपासात निष्पन्न होत आहे. तर त्याप्रमाणे आम्ही गुन्ह्याच्या कलमात वाढ करून त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे. हा आरोपीमध्ये 2 महिला आहेत, त्यांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.